शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा सिलेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि आत्ता इथं जी पाणी देणं चालू आहे तुषारनं, 4-4 घंटे सिंगल पाईपावर एक नोजल, फक्त काठाला 2 नोजल ठेवले आपण इथं आणि बाकी सर्व एक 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 नोजल आपण इथं लावलेलं आहे, कारण जेणेकरून आपलं पाणी देताना कुठेही गॅप नाही पडला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी देते वेळेस फक्त तिथून शिप बदलतो आपण, त्यावेळेस 20 फूट पाणी आपलं जाते किंवा 25-30 फूट जाते, तरी पण 20च फूट ठेवायचं, नंतर पुन्हा इकडे 20 फूट, म्हणजे एकात एक पाणी गेलं पाहिजे, म्हणजे कुठे गॅप पडला नाही पाहिजे, कोरडं राहिलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता फूल कुठं कुठं निघायला होतं, आपण इथं बघू शकता कुठं कुठं फुलाची अवस्था आहे. तर कुठं कुठं फुलाची अवस्था असल्यामुळं आपण इथं पाणी देण्याला सुरुवात केलेली आहे, कारण आता पाणी दिल्यानंतर जमलंच तर पाणी देण्याची गरज पडणारही नाही आणि पडलीच तर 70 किंवा 80% घाटे भरल्यावर आपण देऊ शकतो. तर अशासाठी आपण इथं शेवटचं पाणी किंवा याच्यानंतर एखादं गरज पडली तर देऊ शकतो, अशा प्रकारे देत आहोत. तर हे पाणी देण्यामागचं कारण म्हणजे फुलाची अवस्थेमध्ये, भरगच्च फुलाच्या अवस्थेमध्ये आपण पाणी देऊ शकत नाही, कारण त्यावेळेस अशा प्रकारेच आता जे झाड आपले झोपलेले आहेत ओझ्यामुळं पाण्याच्या, अशा प्रकारे झाडं आपले पूर्ण झोपून जातात. त्यामुळं काय होते माहीत आहे का, फुलांना थोडा मार बसते. तर त्यासाठी आपण आत्ता एक एक फूल कुठं कुठं आहे अशा प्रकारे, त्यासाठी आपल्याला असं पाणी देणं आपण इथं चालू केलं आहे. अन्यथा आपण उशीर झाला तर पाणी देऊ शकत नाही भरगच्च याच्यात. तर त्यासाठी अशा अवस्थेमध्ये आपण पाणी देऊन घ्यावे आणि पाणी दिल्यानंतर पुन्हा फक्त फवारे देत राहावे, जेणेकरून इमामेक्टिन किंवा सोबत इमामेक्टिनशिवाय दुसरं काही देऊ नका, इमामेक्टिन द्या आणि सोबत द्यायचं असेल तर आपण इसाबियन, रेडोमिल गोल्ड अशा प्रकारे देऊ शकता, बुरशीनाशक, बाकी काही द्यायची गरज नाही. आणि ही URUB प्रक्रियायुक्त नवीन व्हरायटी असल्यामुळे या व्हरायटीला तर काही द्यायची गरजही नाही, कारण या व्हरायटीला आपण सुरुवातीला खत वगैरे पेरलं होतं, पण ते पडलं नसल्यामुळे पुन्हा आपल्याला खत पेरायचं काम पडलं, कारण ते खत ओलं होतं. तर आता बघा इथं चांगल्या प्रकारे एकदम इथं आपण खत पेरलं DAP, आणि त्याच्यानंतर आता इथं 4-4 घंटे सिंगल पाईपवर पाणी पण देणं चालू आहे. आणि हे पाणी दिल्यानंतर आपल्याला साधारणतः 8 दिवसांनी थोडं जमीन सुकली की आपल्याला इथं फवारा द्यायला लागते. तर फवाऱ्यामध्ये फक्त अळीसाठीच आपल्याला द्यायची गरज आहे इमामेक्टिन, बाकी टॉनिक बुरशीनाशक वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण आपण 4 दिवसापूर्वी फवारा दिलेला आहे. त्या फवाऱ्यामध्ये आपण फक्त इमामेक्टिन घेतलेला आहे. पुन्हा आता फुलं लागल्यानंतर थोडंसं हरभरा आता झोपल्यासारखा होतो ओझ्यामुळं पाण्याच्या, पुन्हा तो उन्हामुळं थोडी जमिनीत ओलावा कोरडेपणा आला, ओलावा जाऊन की पुन्हा तो जशाला तसा आपला वर येतो हरभरा आणि चांगल्या प्रकारे पसरून जातो. तर त्यावेळेस आपल्याला फक्त इमामेक्टिन 10 ते 15 ग्राम, म्हणजे पंपानुसार, चार्जिंग पंप असेल तर 10 ग्राम 15 लिटर पाण्यात आणि 20-25 लिटरचा असेल तर त्याच्यात 15 ग्राम अशा प्रकारे इमामेक्टिन घेऊन फवारा करायचा. आणि बाकी काही या व्हरायटीला चालत नाही, पण दुसऱ्या व्हरायटी असतील तर त्यासाठी रेडोमिल गोल्ड घ्या 40 ग्राम किंवा 50 ग्राम, आणि इसाबिन घ्या 40 ते 50 मिली आणि इमामेक्टिन घ्या 10 ते 15 ग्राम, म्हणजे पाणी बघून. तर अशा प्रकारे नियोजन आपण करू शकता.